नमस्कार. संवाद कौशल्य किंवा संभाषण कौशल्य हा व्यक्तिमत्व विकासाचा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि तो तुम्हाला आत्मसात जर करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि छान कॉमेंट करा. तुम्हाला तात्काळ अशा प्रकारचे व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला दिसते. लोकांमध्ये आपली चांगली आकर्षक प्रतिमा निर्माण करण्याचं महत्त्वाचं जे साधन असेल ते म्हणजे संवाद कौशल्य असतं. तुमच्यामध्ये जर नव्याण्णव गुण असतील आणि संवाद कौशल्य किंवा संभाषण कौशल्य हा जर गुण नसेल तर तुमचे नव्याण्णव गुण हे त्या ठिकाणी शून्य होतात, निरर्थक ठरतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. अगदी कुटुंबापासून ते आपल्या कामाच्या ठिकाणापर्यंत संभाषण कौशल्य हा गुण अत्यंत आवश्यक असतो. ज्यांच्याकडे उत्कृष्ट संवाद कौशल्य आहे तो खूप कमी कालावधीमध्ये, अल्पावधीमध्ये यशाच्या शिखरावरती पोहोचतो, याची असंख्य उदाहरणं आपल्याला सांगता येतील. क्षेत्र कोणतंही असो, संवाद कौशल्य आवश्यक ठरतं. मग संभाषण म्हणजे तरी नेमका काय, तर आपल्या मनातील विचार, भावना व कल्पना इतरांशी बोलून किंवा लिहून व्यक्त करण्याची जी क्षमता असते त्याला आपण संभाषण म्हणतो. संभाषण हे सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक कार्याचं मूळ आहे हे जाणलं पाहिजे. समाजातून संभाषण निर्माण होतं व संभाषणासाठी समाज एकत्र येतो. कला, साहित्य, वक्तृत्व, निवेदन, मुलाखत, राजकारण, समाजकारण, अर्थकारण, क्रीडा, कीर्तन, प्रवचन, गायन आदी क्षेत्रामध्ये संभाषणाची कौशल्य चांगली असतील तर ती व्यक्ती यशस्वी होता येते. एवढंच नाही तर शिक्षक असेल, वकील, अभिनेता, व्यवस्थापन किंवा अलीकडच्या काळातील मीडियाचं क्षेत्र असेल, अध्यात्म असेल, या क्षेत्रामध्ये सुद्धा संभाषणाचं कसब हे आवश्यक असतं. अगदीच अवघड भाषेमध्ये बोलण्यापेक्षा सुलभ, प्रासादिक किंवा ओघवत्या भाषेत जर तुम्ही बोलला तर समोरच्यावरती अधिक चांगला प्रभाव पडतो. आपण व्यक्ती घडाघडा बोलत असेल तर आपण म्हणतो कसा बोलतोय पोट्टासारखा, किंवा एखादा व्यक्ती आपला मुद्दा अतिशय प्रभावी किंवा शैलीत, प्रभावी शैलीत व कायद्याचा आधार घेऊन बोलत असेल तर आपण त्याला म्हणतो काही वकिलासारखा बोलतो आहे. म्हणजे अहो, बोलणाऱ्याचे चुरमुरेही खपतात तर न बोलणाऱ्याचं मोतीचूर नासून जातात, हे जगातलं वास्तव आहे. किंवा आपण म्हणतो की बोलणाऱ्याचे हुलगे विकतात पण न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकले जात नाहीत, अशी म्हण त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. किंवा चिंधी पांघरून सोने विकायला बसलं तर कोणी ग्राहक येत नाही, पण सोने पांघरून चिंधी विकायला बसले तर गर्दी हटता हटत नाही.
संभाषण हे कला आहे. कोणतीही कला नेहमीच कष्टसाध्य व प्रयत्नसाध्य असते आणि म्हणून त्यासाठी काही जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं असतं, जेणेकरून तुमचं संभाषण कौशल्य, संवाद कौशल्य आणि एकूणच भाषण कौशल्य विकसित होईल. यामध्ये आपण जर पाहिलं तर आत्मविश्वास, योग्य देहबोली, ऐकण्याचं कौशल्य, स्पष्टता, सुगमता, आटोपशीलता, नम्रता, विचारांची स्वतंत्रता, बोलण्यातील मधुरता, कुशलता, तन्मयता व आशय ही त्याची महत्वाची अंगे. त्यापैकी काहींचा विचार आपण या ठिकाणी करूया. ह्या टिप्स तुम्हाला तुमचं कौशल्य विकसित व्हायला महत्वाच्या ठरतील. त्यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे आत्मविश्वास. जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्यानं स्वतःवर विश्वास ठेवणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा आपण आपला मुद्दा एखाद्या समोर मांडतो तेव्हा जर आपल्या आत्मविश्वास नसेल तर आपण समोरच्याला पटवून देऊ शकत नाही. म्हणून तुम्ही आत्मविश्वासानं बोलून आपला मुद्दा कोणालाही सहज पटवून देऊ शकता, म्हणून आत्मविश्वास बाळगा. दुसरं कौशल्य सांगता येईल की काळजीपूर्वक ऐकायला शिका. ज्याला चांगलं बोलायचे त्यानं चांगलं ऐकलं पाहिजे. चांगल्या संवादासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ऐकणं आहे. चांगला वक्ता हा नेहमी बोलण्यापेक्षा ऐकण्याकडे जास्त लक्ष देतो. जेव्हा एखादी व्यक्ती ऐकण्याकडे अधिक लक्ष देते तेव्हाच ती इतरांच्या शब्दांना योग्य प्रकारे उत्तर देऊ शकते, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तिसरं कौशल्य आहे योग्य देहबोली. ज्यांचं संवाद कौशल्य उत्तम असतं अशा व्यक्तीचे जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या असे लक्षात येईल की जे बोलतात त्यांच्याशी त्यांचे हातवारे व डोळ्यांची हालचाल या मिळत्या जुळत्या असल्या पाहिजेत. आणि संवाद म्हणजे केवळ मौखिक बोलणं नव्हे तर आपल्या एकूणच देहबोलीत खूप काही बोलत असतो आणि यातूनच आपण श्रोत्यावरती छाप पाडू शकतो. आणि म्हणून ऐकण्याची सवय लावा, देहबोली चांगली ठेवा. चौथा मुद्दा सांगता येईल स्पष्टता. विचार स्पष्ट असतील तर माणसाचं बोलणं स्पष्ट असतं. बोलण्याच्या आधी शब्द तोलले पाहिजेत. बोलून विचार पडण्यापेक्षा विचार करून बोललं पाहिजे. कोणतीही गोष्ट सत्य आणि तथ्य यावरती आधारित असायला हवी. जेव्हा तुम्ही एखाद्याशी संवाद साधता तेव्हा फक्त हवेत बोलू नका, मुद्देसूद आणि नेमकं बोला. आपल्या बोलण्यात तथ्य सुद्धा असायला हवं आणि ते स्पष्टता महत्वाची आहे. आणि पाचवा मुद्दा सांगता येईल मोजकेच बोला. मुद्देसूदपणा हा शहाणपणाचा आत्मा आहे. विचारांच्या परिपक्वतेची तेही लक्षण आहे. शब्दांचा मोजकेपणा व नेमकेपणा हे भाषेवर प्रभुत्व असण्याचं प्रतीक आहे. शब्द तोंडात असेपर्यंत त्यावर आपली सत्ता असते, परंतु एकदा शब्द तोंडातून बाहेर पडला का त्याची सत्ता आपल्यावर सुरू होते. म्हणून शब्द नेहमी मोजून, मापून व तोलून वापरावेत. ही पाच कौशल्य जर तुम्ही आत्मसात केली तर निश्चितपणे तुमचं संभाषण कौशल्य आणि संवाद कौशल्य त्या ठिकाणी सुधारेल. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.